प्रत्येक वेळी तलवार काढायची गरज नसते.
तू मला बोलतेस.
मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित बिग बॉस मराठीच्या घराला वादाची किनार लागलेली असून दिवसेंदिवस स्पर्धकांमधील भांडणं टोकाला पोहोचत आहेत. कोणी पातळी सोडून बोलतंय तर कोणी हाणामारीपर्यंत पोहोचलंय. या गोंधळात सागर कारंडे आणि तन्वी कोलते यांच्यातही वाद झालेला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे एकाच टोळीत असणाऱ्या रुचिता जामदार व अनुश्री माने एकमेकांसमोर भिडलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात नेमकं काय घडतंय आणि पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तू टीमचा राग काढतोय. अगं
कलर्स मराठी वाहिनीने शेअर केलेल्या नवीन प्रोमोनुसार सागर कारंडे आणि तन्वी कोलते यांच्यात शाब्दिक चकमक पाहायला मिळत आहे. प्रेक्षक हो, गेल्या अनेक दिवसांपासून बिग बॉस मराठीच्या घरात रुचिता जामदारचा पारा चढलेला पाहायला मिळत आहे. या प्रसंगी रुचिता जामदार समोर तन्वी कोलतेही भिडताना पाहायला मिळते. तसेच रुचिता जामदार फार नाटकं करते असंही तन्वी कोलतेने म्हटलंय. यानंतर रुचितावरून सागर कारंडे याने तन्वीशी वाद घालण्याचा प्रयत्न केला होता. तसेच काही दिवसांपूर्वी सागर कारंडे व तन्वी कोलते यांच्यातही मोठं भांडण झालं होतं. तसेच अनेकदा रुचिताची बाजू घेताना सागर तन्वीला टोचून बोलताना पाहायला मिळतो. त्यामुळे तू मला का बोलतोय सारखा सारखा, तू माझ्याशी अरेरावीनेच बोलतोय असा जाब तन्वी सागरला विचारते. तेव्हा हिची दरवेळीची नाटकं आहेत असं म्हणत सागर तन्वीचे सर्व आरोप फेटाळताना पाहायला मिळतो.
मला का बोलतोय सारखा सारखा?
कारण तू मला बोलतेस.
अरे तू माझ्याशी अरेरावीनेच बोलतोय सागर दादा.
मी अजिबात अरेरावी केलेली नाही.
तू टीमचा राग काढतोय. माणूस केला तरी जा, माणूस केला तरी जा.
अरे वा, आता माणूस की आठवली.
माझ्याशी असं नाही बोलायचं.
अजी अरे दरवेळची नाटक आहे त्या.
मा- मला नाही करायचं.
दरम्यान रुचिता जामदार व तन्वी कोलते यांच्यातील संबंध बिघडलेले असताना घरातील सदस्य दोघांच्या जोडीबद्दल नेमकं काय चर्चा करतायत पहा.
दोघे तोरात चालतात ना, तर ते असे असे चालतात आणि एक लेफ्ट घेतो, तर ते चालता चालता हो कॅरेक्टर <laughs> सोडायचं.
हा. टर्न पण ॲटिट्यूड मध्येच असतो.
अच्छा.
धक्का लागला समज.
हा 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 कॅरेक्टर नाही सोडायचं, कॅरेक्टर.
कॅरेक्टर ओके.
ओके.
प्रेक्षक हो, रुचिता जामदार व तन्वी कोलते यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू असताना रुचिताचा अनुश्री माने हिच्यासोबत सुद्धा वाद झालेला पाहायला मिळत आहे. मला जेव्हा बोलायचं आहे तेव्हा मी बोलणार असं ruchita अनुश्रीला सांगते. त्यानंतर प्रत्येक वेळी तलवार काढून खेळायची गरज नसते असं अनुश्री रुचिताला सांगते. दोघीही एकमेकांसोबत मोठमोठ्या आवाजात बोलताना पाहायला मिळत आहेत.
मला जेव्हा जे बोलायचंय तेव्हा मी बोलणार. प्रत्येक वेळी तलवार काढायची गरज नसते. अगं फुसके, हे जे तुझे टॅक्टिक्स आहेत ना चालव. उलट विंडो चल तुझी काशी कर. तू तुझी काशी कर. हो. अशीच आहेस तू.
रुचिता जामदार व अनुश्री माने यांच्यात वाद झाल्यानंतर दीपाली सय्यद व विशाल कोटियन यांच्यात नेमकी काय चर्चा झाली पहा.
मग मी जे बघितलंय तर दोघी पण तशाच आहेत. पटकन एकाला पटकन उत्तर देणारे असं आहे. रडतात पण रडल्यानंतर ते एक वेगळ्या लेवलला रडाय रडतं फील होतं, वाईट वाटतं, पण रडणं रडण्याचा सूर.
आणि प्रत्येक गोष्टीत रडणं
मी तेच हिला काल म्हटलं सहजच की अरे एवढ्या सगळ्या मस्त स्ट्रॉंग मुली आहेत, आपण सगळ्या मुली एकत्र झालो तर काय करू शकतो मस्त, पण इथे मुली एकत्र येऊच शकत नाही विशाल.
त्यांच्यामधलं ते.
ते डिफिकल्टच आहे लाईफमध्ये, पण इथे नाही.
तर बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण तापलेलं असताना करण सोनावणे घरच्या आठवणीत भावूक झालेला पाहायला मिळत आहे.
मला मध्ये मध्ये फक्त आईबाबांची आठवण येते. मला फक्त आईबाबांचा आवाज ऐकायचा आहे आणि फक्त ते ठीक आहेत ना, फक्त एवढंच. म्हणजे त्यांना दहा सेकंद जरी दिले ना तरी तेवढं मला आवडेल. त्यांचं जगच माझ्या अराउंड रिव्हॉल्व करतं, because मी घरी रील करतो, मी असतो, मग घरी लोक येतात, भेटतात, तर ती चहलपहल असते. आता ती चहलपहल टोटल डाऊन आहे.
बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे सर्व एपिसोड्स कलर्स मराठी वाहिनीवर आणि जिओ हॉटस्टारवर दररोज रात्री आठ वाजता पाहायला मिळणार आहेत. तसेच कोणताही एपिसोड जिओ हॉटस्टारवर कधीही पाहता येईल. प्रेक्षक हो, विशाल कोटी यांच्या टोळीतील रोशन भजनकरचं तटस्थ राहून निर्णय घेणं असो किंवा आता रुचिता जामदार व अनुश्री माने यांच्यातील वाद, यामुळे टोळी फुटणार का? sagar karande आणि तन्वी कोलते यांच्यातील शाब्दिक चकमकीमुळे घरातील वातावरण तापत जाणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.